नमस्कार, आज आपण एक जबरदस्त ट्रेडिंग स्टोरी पाहणार आहोत. एका नुकसानीतून एक कमालीची स्ट्रॅटेजी कशी जन्माला आली हे आपण उलगडून बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आणि या कथेची सुरुवात होते एका नुकसानाने. तब्बल पाच हजार दोनशे रुपयांचा लॉस. कधीकधी ना असा एखादा आकडा आपल्याला खराच थांबून विचार करायला लावतो आणि हाच तो आकडा आहे जो आपल्याला एका फार महत्वाच्या धड्याकडे घेऊन जाणार आहे. बघूया कसा.
पण ही गोष्ट फक्त एका लॉसची नाहीये, ही आहे त्यातून मिळालेल्या एका जबरदस्त शिकवणीची. खरं तर ह्याच एका अनुभवाने ट्रेडिंगकडे बघण्याचा अख्खा दृष्टिकोनच बदलून टाकला. चला बघूया हे कसं घडलं.
ठीक आहे, तर मग कथेच्या पहिल्या टप्प्याकडे वळूया. आपण एका बिटकॉइन ऑप्शन ट्रेडचं विश्लेषण करणार आहोत जो फसला आणि अगदी प्रामाणिकपणे बघूया की नेमकं चुकलं कुठे. तर झालं असं की या ट्रेडमागचा विचार अगदी सरळ होता. एक अपेक्षा होती की मार्केटला एका लेव्हलवर सपोर्ट मिळेल आणि व्हॉलॅटिलिटी म्हणजे बाजारातली अस्थिरता कमी होईल. याच विचाराने बीटीसीचा बहात्तर हजार पाचशेचा पुट विकला गेला. पण मार्केट कुठे आपल्या मनासारखं चालतं, बरोबर ना? आता बघूया की चुका कुठे झाल्या. या तीन मोठ्या चुका होत्या. पहिली म्हणजे फक्त आशेवर ट्रेडिंग करणं, कोणतीही पक्की स्ट्रॅटेजी न ठेवता. दुसरी, व्होलाटिलिटीचा अंदाज पूर्णपणे चुकला. आणि तिसरी, जी सगळ्यात मोठी चूक होती, ती म्हणजे पोझिशन सायझिंग, म्हणजे एक क्षमतेपेक्षा जास्त मोठी पोझिशन घेणं.
पण म्हणतात ना, प्रत्येक चुकीत एक संधी दडलेली असते. इथेही तसंच झालं. एक गोष्ट लक्षात आली की लॉस होऊन सुद्धा फक्त दोन दिवसात त्या ऑप्शनची व्हॅल्यू तब्बल चाळीस टक्क्यांनी कमी झाली होती. आणि हाच तो आहा मोमेंट होता जिथून एका नव्या स्ट्रॅटेजीचा जन्म झाला.
आणि ह्याच पॉइंटवरून आपण प्रॉब्लेममधून सोल्युशनकडे जातोय. नुकसानीतून शिकलेला तो महत्वाचा धडा, तो होता वेळेच्या ताकदीचा. चला याबद्दलच बोलूया. ऑप्शन ट्रेडिंगच्या दुनियेत ह्याला ठेटा असं म्हणतात. आता हे ठेटा म्हणजे काय? अगदी सोपं आहे. जसजसा वेळ पुढे जातो, ऑप्शनची किंमत आपोआप कमी होत जाते. यालाच टाइम डीके असंही म्हणतात. आणि जे ऑप्शन विकतात ना, त्यांच्यासाठी हे एक ब्रह्मास्त्र आहे खरंच.
बरं, आता आपल्याला ठेताचं हे गुपित कळलं आहे, तर मग आता एका नवीन आणि जरा ॲडव्हान्स्ड स्ट्रॅटेजीची ओळख करून घेऊया. अशी स्ट्रॅटेजी जी आज वेळेच्या ताकदीचा पुरेपूर वापर करते. नाव आहे Iron condor.
ही नवीन स्ट्रॅटेजी म्हणजे समजा आपण एक इन्शुरन्स कंपनी आहोत. इन्शुरन्स कंपनी काय करते? ती एक ठरलेली रिस्क घेते आणि त्या बदल्यात आपल्याकडून प्रीमियम घेते, बरोबर? अगदी तसंच इथे करायचं आहे. एक कॅल्क्युलेटेड ठरलेली रिस्क घ्यायची आणि त्यासाठी प्रीमियम गोळा करायचा. किती सोपं आहे बघा.
तर या आयर्न कॉन्डोरमध्ये चार भाग असतात. इथे बघा, आपण एक पुट आणि एक कॉल विकतो, ज्यातून आपल्याला प्रीमियम मिळतो. ही झाली आपली कमाई. पण मग रिस्कचं काय? तर त्यासाठी आपण एक पुट आणि एक कॉल विकत घेतो. याने काय होतं? आपली रिस्क लिमिटेड होते, म्हणजे आपल्याला संरक्षण मिळतं. सोपं आहे. एका हाताने प्रीमियम घ्यायचा आणि दुसऱ्या हाताने स्वतःला प्रोटेक्ट करायचं.
चला, आता हे सगळं कागदावर नाही तर प्रत्यक्ष ट्रेडमध्ये कसं दिसतं ते पाहूया. बघूया यावर आधारलेला एक खराखुरा ट्रेड प्लॅन.
या स्ट्रॅटेजीचं सगळ्यात भारी वैशिष्ट्य काय माहितीये? ट्रेड घेता क्षणीच पैसे मिळतात. या ट्रेडमध्ये बघा, चारही पोझिशन्स घेतल्यावर आपल्याला मिळाले सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. हे नेट क्रेडिट आहे, म्हणजे ही रक्कम थेट आपल्या अकाउंटमध्ये जमा झाली आधीच.
आणि इतकंच नाही, या ट्रेडमध्ये जिंकण्याची शक्यता किती आहे बघा, तब्बल बहात्तर टक्के. म्हणजे ही स्ट्रॅटेजी फक्त फायदेशीरच नाही, तर तिचे यशस्वी होण्याचे चान्सेससुद्धा खूप जास्त आहेत आणि हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि आता येते ठेताची खरी मजा. ही पोझिशन काहीही न करता फक्त वेळ पुढे सरकल्यामुळे दररोज जवळपास चारशे पन्नास रुपये कमावून देणार आहे. म्हणजे मार्केट जरी एकाच जागी राहिलं तरी फक्त वेळेमुळे आपला फायदा होत राहणार है की नाही जादू?
आता बघूया रिस्क विरुद्ध रिवॉर्डचं गणित. या ट्रेडमध्ये जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त तोटा तो आहे फक्त तीन हजार सातशे पंचवीस रुपये. म्हणजे आपला संभाव्य नफा हा संभाव्य नुकसानीपेक्षा खूप जास्त आहे. हेच तर आपल्याला हवं असतं, नाही का?
बरं, हा ट्रेड घेण्यामागे काही ठोस कारणंही होती. पहिलं म्हणजे यू एस इलेक्शनच्या निकालानंतर व्हॉलेटिलिटी कमी होण्याची दाट शक्यता होती. दुसरं, सेव्हन्टी वन थाउजंडच्या लेव्हलवर मार्केटला एक मजबूत सपोर्ट होता आणि तिसरं, सेव्हन्टी फोर थाउजंडच्या आसपास एक महत्त्वाचा रेझिस्टन्स होता. या सगळ्या गोष्टींमुळे हा एक परफेक्ट हाय प्रोबॅबिलिटी सेटअप बनला होता.
ओके, तर हा झाला एक ट्रेड. पण आता जरा मोठं चित्र बघूया, कारण ही गोष्ट एका ट्रेडची नाही आहे, ही एका पूर्ण सिस्टमची आहे. बघूया की या संपूर्ण महिन्याची कामगिरी कशी राहिली.
हे आकडे बघा. ह्या महिन्याभरात एकूण अठरा ट्रेड्स घेतले आणि त्यातला विन रेट किती आहे? बहात्तर टक्के. म्हणजे जवळपास तीन चतुर्थांश ट्रेड्स यशस्वी झाले. हेच दाखवतं की ही स्ट्रॅटेजी सातत्याने काम करते.
आणि या सगळ्याचा परिणाम काय? महिन्याचा एकूण प्रॉफिट तब्बल बेचाळीस हजार आठशे रुपये. आठवते, सुरुवात पाच हजार दोनशे रुपयांच्या लॉसने झाली होती, पण एका शिस्तबद्ध सिस्टीममुळे तो लॉस भरून काढून इतका चांगला नफा मिळवता आला. आणि जाता जाता एक प्रश्न. विचार करा, ट्रेडिंगमध्ये सातत्याने यशस्वी होण्यासाठी खरंच मार्केटची दिशा ओळखणंच जास्त महत्त्वाचं आहे की मग वेळेलाच आपल्या बाजूने खेळवून घेणं ही खरी गुरुकिल्ली आहे?